इंदुबाई गोविंद मेतकर, माझ्या आजी, या नातवासाठी हे लिहून ते कधीच खर्च करणार ना. माझ्या आजी ह्या नातवाचा भजन आवडल्यामुळे 100 रुपये दिले आहेत. माझ्या आजीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंत. अहो, आजीचा वय किती? 85च्या वरती आजीचा वय असतो, पण ह्यो नातू काय हा लहान असून तिचा आशीर्वाद घेऊन आपल्या पुढे जावचा असा मिळता लागता बुवा. बुवा, तुकोबानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही आणि आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही. बुवा, आई वडील आपल्यासाठी दैवत. आम्ही पिक्चर मध्ये सगळे हिरो बघता हो, टी शर्टा घातला नाही, शर्टा घातला नाही की पिक्चरचे हिरो होतं. पण आपल्या कोकणामध्ये जातीवंत जर हिरो असतील तर आमचे दशावतार कलाकार एकदा त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा, अभिमान आहे त्यांचा. या ठिकाणी राजपाट कसा असावं, आज खरोखर माझ्या सिंधुदुर्गाची शान आणि गावावरून येऊन आपल्या मुंबईमध्ये अस्तित्व निर्माण करणारे आमचे गौतम कदम या माऊली या ठिकाणी आले, त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. खरोखर माऊली तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी परमेश्वराच्या प्रार्थना करून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आणि माझे पखवाजवादक साई गावडे यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे चंद्रकांत रासम माऊली माजी पोलीस सैनिक यांच्याकडून आमच्या साई गावडे यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुयश काराणे आमचे गुरुबंधू सुयश काराणे व भजन सम्राट यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं 100 रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. त्याचप्रमाणे सगळे लांब होते ते परत जवळ ये. ह्या म्हणजे कसं विषय माहिती आहे, मी घरी टाकलंय की तरी काहीतरी मासं लागवतच हो. तुझा कसा माहिती आहे? आमचा कोकण कोकण गेलो, माका वाटलं तुझ्या अंगात दिला काहीतरी वारा. म्हणजे सुंदर बाकी आणि वाका हो गौतम साहेब, बाका सुरुवातीला लय बोललो आणि नंतर मग मी त्यांना दाबल्यावर शाप थंडावलो. पण माझा भाव हा. नवीन हा, पाच बारी आहेत, अजून वाता म्हणजे पाच बारी असून डेअरिंग लय भारी करता, जबरदस्त भावा. एकदा भावासाठी जोरात टाळ्या होते. सुंदर भजन आहे, मी तुझ्या भजनाक नाव ठेवू शकत नाही, पण 30 मिनिटं दिलेले आहेत, 30 मिनिटात 100% तुमचं मनोरंजन करतोय बघा. 100% मी मनोरंजन करणार, कारण बुवा सुंदर प्रकारे भजन केलात, पण तुमच्या पद्धतीत पाचवी डबल बरे आहे, त्यामुळे बुवा ठीक आहे. कारण बुवा नामा संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायणा. बुवा भजन म्हणजे खायची गोष्ट नाही, कोणाचं तरी काम नाही. खरं सांगतो तुम्हाला, आज आमच्यापेक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ का तर तुमचा आत्मा हाच खरा मी परमेश्वर समजतो. कारण कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, या हृदयातील भगवंत राहिला.
पाण्याविना उपाशी. प्रत्येकाचा आत्मा हाच खरा परमेश्वर आहे बुवा. अहंकार आणि संस्कार प्रत्येकाच्या बुवा, अहंकार आणि संस्कार हे प्रत्येकाच्या माणसाच्या ना सौंदर्यावर ना दिसत. आज या ठिकाणी गौतम कदम, अरे राजपाट बिंडो, अरे रंगल्यानंतर असं कलाकार स्टेजवर येण्याचा आमका समाधान वाटतं त्या माऊलीचा. शुद्ध भाषा आमच्या गौतम कदम, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, कारण असे कलाकार पाहिजे. अहो, टी शर्टा घातला आणि शर्टा घातला म्हणजे हिरो नाही, तुम्ही हिरो आहात आमच्यासाठी. आणि हे आज आमचे मंगेश पवार साहेब करतायत. कोकणातल्या सगळ्या भजनी बुवांना, दशावतार कलाकारांना एक संधी देण्याचं काम हे स्टेज उपलब्ध केलंय. साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊ दे. म्हणून साहेबांसाठी एक गाणं म्हणतोय. शिवरायांचे ते खास, मंगेश दादा या नावास, होते चर्चा शहरात एकच वादा, आमचे मंगेश दादा, एकच वादा, आमचे मंगेश दादा.
एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा, एकच वादा मंगेश दादा.
शिवरायांचे ते खास,
मंगेश दादा या नावास,
शिवरायांचे
ते खास, मंगेश दादा या नावास,
होते चर्चा शहरात.
एकच वादा मंगेश दादा, एकच वादा,
आमचे मंगेश दादा. सांगा तुम्ही, पहिल्या काळात एवढी ढळढशीत कुंकू असायचा, असायचं की नाही? आता आमका शोधूचा लागता. अहो, निळी चप्पल निळी टिकली, लाल चप्पल लाल टिकली, जांभळी चप्पल जांभळी टिकली. अरे, जसे कलर बदलतात तसे नवरे बदलतात. अहो, पहिल्या काळात होता एवढा कुंकू, जर स्त्री जर दरवाजावर बसली ना तर आपले अर्धांगिनी खुश व्हायचे, काय माझी या ठिकाणी स्त्री बसली आहे, समाधान वाटायचं त्या कुंकूवर. आताची स्त्री आपल्या शोधूचा लागता हो. अहो, एखादी जर स्त्री तोंडून जर बाथरूम मध्ये गेली तर टिकली काढताना चिकटवता बाथरूमला, म्हणजे नवरो त्याची काढलो, वास खायत बसलो दिवसभर. एखादी स्त्री जर केस उगवूक गेली तर टिकली काढणारी चिकटवणार आरशात. आणि एखादी जर जीवान कंटाळलेली असत ना तर इलेक्ट्रिकच्या बटनाकच लावता, म्हणजे नवरो त्याची काढलो. अहो, पहिल्या काळात एवढी ब्लाऊज असायची, आता एवढी इली, आता एवढी, आता डायरेक्ट कुंभियाचो दोर.
अरे कशाला पाहिजे? संस्कृती जपा. पाश्चात्य संस्कृती आपल्याला नको, वन पीस नको आहे. अहो, मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात, पूर्ण ड्रेस. त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली लावत नाही. अरे मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात, तर आपण मराठी बांधव का संस्कृती जपत नाही? वन पीस कशाला पाहिजे? म्हणून बुवा लक्षात ठेवा, बलात्कार होतो याचं कारण वन पीस. म्हणून या ठिकाणी माझी जत्रेत जो बहिणी फिरतात त्यांना सांगतोय, पूर्ण ड्रेस वापरा. अहो, आजकाल मुली फॅशन शो करतात, केळीची पानं लावतात आणि वडाची पानं आणि स्टेजवर येणार फॅशन शो करू. समजा फॅशन शो करताना चुकान रेडो इलो आणि ती पाना खलान, अवस्था काय होय? समजा सुसाट्याचो वारो इलो आणि ती पाना उडान गेली, अवस्था काय होय? बघ काका कशी हसतात की रडतात. दाढी काय हो तुमका दिला ना देवान, आई शपथ, I love you तुमच्यासाठी. खरोखर माझे ते दैविक शक्ती आहे त्यांना. असा पेटव ना मग आमचा कोकण, कोकण, आमचा कोकण माकडाच्या अंगात दिला. लक्षात एवढा पण उपयोग काय नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे प्रत्येक मंदिरामध्ये देव कळाली, नाहीतर प्रत्येक मंदिरामध्ये शाहिस्ते खान नाहीतर अफजल खानचे पुतळे दिसले असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या साहेबांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज बुवा खायची गोष्ट नाही. आणि तू सांगितलंस काय, उदय म्हणता जेव काढला तर पत्रावळी सकट खाता. आनंद माका. पत्रावळीत जेवणा आणि ताटात जेवणा याच्यात लय फरक आहे. मी काय ढोर नाही हो, पत्रावळी खाव. अरे तू प्लास्टिक खाऊन फुगलं. अहो त्या दिवशी तुमका गंमत सांगते, संडास तो काय विषय सांगत होतो, ते काय जोक्स मारला तो त्याकाच काय कळत नाही. त्या दिवशी काय झाला साहेब, रागू नका, एक जोक्स तो बोलल्यामुळे आम्ही बोलतोय, आमच्याकडे अशी डबल बारी चालते. तर बुवा मला संडासचा काहीतरी विषय बोलले, तर बुवा पण त्या दिवशी काय झालं, भांडुपला राहतात आणि संडासात बादली घेऊन गेले, गेल्याबरोबर बसले, बसल्यावर पुढे लिहिलेला, बसल्या पुढे लिहिलेला मागे पहा, हे उठले आणि मागे बघत, मागे लिहिलेला उजवीकडे पहा, हे उठले उजवीकडे बघतायत, उजवीकडे लिहिलेला डावीकडे पहा, हे उठले डावीकडे बघत, डावीकडे लिहिलेला वरती पहा, तर वरती काय लिहिलेलं, ए सतीश हगायला आलास की इकडे तिकडे बघायला आलाय. म्हणजे आनंद दे. बघ काकी बघ कशा असतो, या काकींसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. चार जणीच पण पारकर, पण पैसो काही 1,500 हवीत नाही, 1,500 भेटलेलं काहीतरी द्यायचा. कांचन पारकर साहेबांकडून हे पारकरासाठी पारकर. अहो या सगळा माझा, या माझा, या सगळा माझा ऑरिजिनल पारकर लखलखाट. आणि यो सतीश कर्लेकर लाईट गेल्यानंतर टेम्पो लावतात तो. अरे ह्याचा कसा माहितीये, कोंबडी कशी कवाड घालता एखाद बोंबट 1 2 3 4 5 7 घालता या मग बोलले राग नाही ना. ह्यासाठी पारकरांक दुखूचो नसता. अरे सुयश, पहिल्या वेळेला काय बोलले हो? शाप म्हणजे प्रार्थनेच्या अगोदरच हे पारकरा तुझा चिडको बुवा तुका येता काय बघ, जसं विजय येतस की हा जे पटकन खिशा घात घाल. ह्यांचे भाव सतीश कर्लेकरांचे भाव, पण माझो पण भाव माका खूप स्टेज या भावान दिला, म्हणजे आमचा घरगुती रिलेशन आहे. अरे आजीच दिला ना माझ्या, मग तू दिलं. इंदुबाई गोविंद मेतकर माझ्या आजी या नातवासाठी हे लिहून ठे, कधीच खर्च करणार ना. माझ्या आजीन ह्या नातवाचा भजन आवडल्यामुळे 100 रुपये दिले. माझ्या आजीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंत. अहो आजीचा वय किती, 85च्या वरती आजीचा वय असतो, पण ह्यो नातू काय हा लहान अजून, तिथं आशीर्वाद घेऊन आपल्या पुढे जायचा असा मिळत लागता बुवा. बस झाला ना रे आता. कारण बुवा तुकोबानंतर वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर छत्रपती नाही, बालगंधर्वानंतर गाणं नाही, रामानंतर आचरण नाही, रावणानंतर श्रीमंती नाही, गरुडानंतर भरारी नाही, मेघानंतर उदारता नाही, कर्णानंतर औदार्य नाही, साधूनंतर कृपा नाही, आणि आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही, आईनंतर प्रेम नाही. बुवा आई वडील आपल्यासाठी दैवत. आई वडिलांची मी आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय, 100% सांगतोय. माझे काका प्रकाश पारकर बुवा, माझे सख्खे काका. आज आम्ही भजन क्षेत्रामध्ये आहोत त्याचं कारण आम्ही आई वडिलांची मनापासून भक्ती करता, बाकी देव करूची गरज नाही हो. मध्ये कोणतरी आले होते आसाराम बापू, त्याच्या फवाऱ्याखाली कोण जाय तो शुद्ध होय, हे गेले होते पण काय सुधारले ना, भ्रष्ट होले. नंतर कोण आली राधेमा, तिची सवय काय, नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान. हे मांडी करून ते पण काय बसली नाही. म्हणजे असे भोंदू बाबा आले, त्यांच्या नादाला लागू नका. आपले आई वडील आपल्यासाठी दैवत आहेत बुवा. अहंकार आणि संस्कार, अहंकार नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मिळतो आणि संस्कार नेहमी झुकून, नेहमी स्वतः झुकून इतरांना आनंद देतो, त्याला बुवा संस्कार म्हणतात. म्हणून अहंकार आणि संस्कार ह्यो आपल्यासाठी महत्वाचा बुवा. कारण संत तुकाराम महाराज सहज वैकुंठाला गेले मंडळी, पण जाता जाता मंडळी तीन गोष्टी ठेवून गेले. जो भजनामध्ये टाळ वाजतो ना त्याच्यातून नाद निघतो टाळ. म्हणजे हा जन्ममृत्यूचा फेरा आहे, हा भवसागर आहे, याच्यातून मला टाळ. मग बुवा टाळाक ऋषी असतात, ते का काय बोलतात, टाळरूपी ब्रह्म मायारूपी ऋषी दोघांना धरली एकमेकांशी. ही संत तुकाराम महाराजांची पहिली परंपरा. दुसरी, ज्या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण असेल त्या ठिकाणी सतरंजी हातरली जाते, ती दुसरी परंपरा. आणि तिसरी गोष्ट, जया नाही भंग, अशा हजारो अभंग संत तुकाराम महाराजांनी या पृथ्वी तलावरती ठेवून गेले. म्हणून आज आपण भजनी बुवा ती संतांची परंपरा आहे बुवा.
मी खरं सांगतो मंडळी, मी प्रत्येक बुवा कशा पद्धतीत आहे त्या पद्धतीत बारी करतो. पण आजकाल काय झाला, उदय पारकर बेकार बुवा, पण आम्ही भल्या भल्याची नाट मोडला हो. बाकी भारी रे, काय सांगितलं त्या लिहून घेतलंय. काय गेलो तो सातबारा. हा, या ठिकाणी आबा पुजारे या ठिकाणी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. एकदा त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. तर बुवा खरोखर सुंदर आहेत. आज बुवांचं आमच्या नाव आहे, बुवा तसं लय पोचलेलो, खरं सांगते तुमका. बुवांका एवढंच पोरगो हा ना हो. हा, आयतेशी मान हलवीत राहायची नंदी बैलासारखी. काय दिसता नाही हो, मस्तच भारी, म्हणजे नाद नाही करायचो एवढंच. आमच्या पप्पानी गणपती आणला, भावा नाता, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
लुक लुक बघतोय चांगला, लुक लुक बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला गाव.
मला धावरे मला पावरे, गण धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन मला गावरे. गण धावरे मला पावरे, गण धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन मला गावरे.
श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला. आई बापाची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
आई बापाची कावड खांद्याला, कावड खांद्याला. आई बापाची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
या ठिकाणी माय भवानी तुझी लेकरू, माय भवानी तुझी लेकरू, कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माया
भवानी तुझी लेकरू, माय भवानी तुझी लेकरू,
कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई.
सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
तू विश्वाची रचिली माया, तू विश्वाची रचिली माया,
विश्वाची रचिली माया, विश्वाची रचिली माया.
तू शीतल छायेची काया, तू शीतल छायेची काया,
तू शीतल छायेची काया, तू शीतल छायेची काया.
तुझ्या दयेचा ओढ खंडित, तुझ्या दयेचा ओढ खंडित,
तुझ्या दयेचा ओढ खंडित, तुझ्या दयेचा ओढ खंडित.
दुरित लयाला मी सेवा मानून घे आई सेवा
मानून घे आई सेवा, मानून घे आई.
माया भवानी तुझी लेकरू, माया भवानी तुझी लेकरू, खुशीचा तुझी आई सेवा मानून घे आई सेवा मानून घे आई. जगी माऊली सारखी कोण आहे जिचे जन्मांतरीचे ऋण आहे, असे ऋणाचे असावे असे नाही, त्या ऋणाविना जीवनात साज नाही. तिच्यासारखे कौतुक बोल नाही, तिचे नाव जगात आई. आई एवढे कशालाच मोल नाही, आई एवढे कशालाच मोल नाही, आई एवढे कशालाच मोल नाही.
मानून घे आई, मानून घे आई.
दया घना श्री गजवदना, दया घना श्री गजवदना. हो श्री गजवदना. ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना. ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना. येना बाप्पा येना दया. भक्तगणा आतुरले मन तुझ्या दर्शना. दया घना श्री गजवदना हो.
दयागणा श्री गजवदना दयागणा.
साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर.
साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्तवत्सला तुझी दयेचा सागर. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर,
मनोहर.
भक्तवत्सला तुझी दयेचा सागर.
अरे मुळात भक्ती म्हणजे काय ही गोष्ट नाही. भक्ती म्हणजे जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी आपण तिला प्रसाद असे म्हणतो. जी भक्ती भुकेत शिरते त्यावेळी आपण तिला उपवास असे म्हणतो. जी भक्ती पाण्यात शिरते त्यावेळी आपण तिला तीर्थ असे म्हणतो. जी भक्ती प्रवासाला निघते त्यावेळी आपण तिला यात्रा असे म्हणतो. आणि जी भक्ती माणसात शिरते ना त्यावेळी माणुसकी निर्माण होते. आणि जी भक्ती घरामध्ये शिरते त्याचं मंदिर तयार होतं. ते मंदिर म्हणजे या ठिकाणी आमचं कोकण महोत्सव म्हणून म्हणतोय बघा. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्त वत्सला तुझी दयेचा सागर.
साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्तवत्सला तुझी दयेचा सागर. साजिरे गोजिरे रूप तुझे मनोहर, भक्तवत्सला तुझी दयेचा सागर.
धुड धुड धुडाक धामत येना, आम्हा बाळांना प्रसाद देना. धुड धुड धुडाक धामत येना, आम्हा बाळांना प्रसाद देना. येना बाप्पा येना, दया श्री गजवदना हो, श्री गजवदना. ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना.
ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना. ये ना बाप्पा ये ना.
दया घना श्री गजवदना हो.
दयागणा दयागणा.
सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी.
सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी.
सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी.
शेंदुराला, सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी. बुवानी सांगितलं भजन, भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जननी, न म्हणजे नतमस्तक असा बुवानी सांगितलं नाही. पण भजन म्हणजे माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून परस्परांना सुखी करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे बुवा भजन आहे. सुख आणि दुःख हा शब्द वेदनादायक आहे बुवा. सुख हा शब्द सरळ आहे आणि दुःख हा शब्द वेदनादायक आहे. पण सुख हा शब्द पूर्ण आयुष्यभर गिळून टाकून आयुष्यभर धावायला लावतो, त्याला सुख असे म्हणतो. आणि दुःख हा शब्द वेदनादायक आहे, पण प्रत्येकाला कसं जगायचं हे दुःख शिकवत असतो. म्हणून सुख आणि दुःख हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी.
सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी. सर्वांगाला शोभे शेंदुराची उटी, पायी पैंजण पितांबर शोभे कटी.
मुकुट शिरावर शोभे गजानना, वक्रतुंड तो त्रिनयना. मुकुट शिरावर शोभे गजानन, वक्रतुंड त्रिनयना.
ये ना बाप्पा ये ना दयाघना,
दया गजवदना हो.
दयाघना, दयाघना.
ओढ लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना.
लागली भक्तगणा, आतुरले मन तुझ्या दर्शना. ये ना बाप्पा ये ना
दया घना श्री गजवदना हो.
दयाघना, दयाघना.
भजनी तुझ्यात भक्त दंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती रंगुनी.
भजनी तुझ्यात भक्त रंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुनी.
भक्त होऊनी,
भजनी तुझ्यात भक्त रंग होऊनी, नाच गाण्यामध्ये जाती सारे रंगुनी.
होऊनी. साहेब, खरोखर सांगतो तुम्हाला, कारण एक एक बुवा.
पद्धत असते की पब्लिक पाहिजे, हजारांनी पब्लिक पाहिजे त्यावेळी बारी करतो. पण मी माझ्या इतिहासात सांगतो, जरी मग 10 लोक भेटले ना तरी त्याच ताकदीत बारी करतो. आणि लोकांचं जे आता बघा सुरुवातीला जे होते ते अजूनपर्यंत बारी ऐकतात बुवा, हीच आपली ताकद आहे भजनाची. म्हणून आपण मनोरंजन घेतलं पाहिजे आणि लोकांच्या हृदयात बसलं पाहिजे. सुंदर बुवा भजन करता, तुम्हाला भजनाला मी नाव ठेवू शकत नाही. बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. बुवा तुमची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताच्या प्रार्थना करून गजराची सांगता करतो. या ठिकाणी हिरू नारायण फाउंडेशन आणि पदाधिकारी, हिरू नारायण फाउंडेशन आणि सर्व माझे पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. हिरू नारायण फाउंडेशन आणि पदाधिकारी यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या मनातील इच्छा भगवंता परमेश्वरा पूर्ण कर अशी भगवंताची प्रार्थना करून तुमच्यासाठी एक गाणं म्हणूया. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. तेरा साथ ना छोड़ेंगे. ईशा मस्तानी मदहोश किए जा, तेरी ओर कोई खींचे, तेरी ओर ही आज. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. तुझं दिसू लागलं देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. दिसू लागलं देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो.
देवा तुझ्या नावाचं याड लागलं हो, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
गणपती बाप्पा मोरया. सारिया सारिया या गणाला आळवूया, नामजबोधे गाऊया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया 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 मोरया, निभाळ तारे तुझी सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुम्हाला कोटी. मोरया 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 मोरया. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल.